Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
हॉस्टेलचे दिवस हे प्रत्येकाच्या आयुष्यातील सर्वात खास दिवस असतात. या दिवसांच्या आठवणी कायम स्मरणात राहतात. हॉस्टेलची मैत्री आणि मित्रांबरोबर एकत्र घालवलेले क्षण आयुष्यभर लक्षात राहतात. या दिवसांमध्ये हॉस्टेलमध्ये केलेल्या खोड्या आणि मित्रांबरोबर रात्रीच्या वेळी केलेली मजा असे अनेक किस्से तुम्ही हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांकडून ऐकले असेल किंवा तुमच्यापैकी काही लोकांनी हॉस्टेलचे दिवस जगले असेल. सोशल मीडियावर हॉस्टेल आणि तेथील अनेक मजेशीर किस्से व्हायरल होत असतात. सध्या असाच एक हॉस्टेलचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलेली एक मुलगा मुलीची कपडे घालून चक्क गर्ल्स हॉस्टेलमध्ये शिरला आणि रंगेहात पकडला. पुढे त्याच्याबरोबर काय घडलं हे पाहूया, तुम्हालाही धक्का बसेल. सध्या या व्हिडिओची सगळीकडे चर्चा सुरू आहे. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एक मुलगा मुलीचे कपडे घालून गर्ल्स हॉस्टेलमध्ये शिरला, पण त्यानंतर हॉस्टेलच्या व्यवस्थापकांनी त्याला रंगेहात पकडले. पुढे व्हिडिओत तुम्हाला दिसेल की शिक्षा म्हणून हे व्यवस्थापक त्याला काठीने मारहाण करताना दिसत आहे. यावेळी अनेक विद्यार्थी उपस्थित होते. हा मुलगा गर्ल्स हॉस्टेलमध्ये मुलीच्या वेशभूषेत का आला होता यामागील कारण अद्याप समोर आलेले नाही. हा व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. काही लोकांना त्यांच्या हॉस्टेलचे दिवस आठवतील तर काही लोकांना हॉस्टेलच्या दिवसांमधील अशीच एखादी घटना आठवू शकते. एक्स अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, मुलीचे कपडे घालून मुलगा गर्ल्स हॉस्टेलमध्ये शिरला आणि पकडला. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरने लिहिलंय, अशी लाजिरवाणी गोष्ट करून काय सिद्ध करण्याचा प्रयत्न करत आहात? तर एका युजरनं लिहिलंय की ही फालतू ट्रिक होती. आणखी एका युजरनं लिहिलंय, जे लोक नियम मोडतात त्यांच्यासाठी हे उदाहरण आहे. एक युजर लिहितो, प्रेमात मुलं आंधळे होतात.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.